माझे नाव विमल दत्तात्रय वाणी. आज एकादशी, तुळस जागर, तुळशीचे गाणे. तुळस माता मा प्रतिवता उभी गंगणात, तुळस माता मा प्रतिवता उभी गंगणात, घालते पाणी जोडीते दोन्ही हात, घालते पाणी जोडीते दोन्ही हात. तुळस माता मा प्रतिवता उभी गंगणात, तुळस माता मा प्रतिवता उभी गंगणात, घालते पाणी जोडीते दोन्ही हात, घालते पाणी जोडीते दोन्ही हात. चंदनाचे पाट सोन्याचे गंगाळ, चंदनाचे पाट सोनियाचे गंगाळ, देव बसले आनंदात, देव बसले आनंदात. तुळस माता मा प्रतिवता उभी गंगणात, तुळस माता मा प्रतिवता उभी गंगणात, घालते पाणी जोडीते दोन्ही हात, घालते पाणी जोडीते दोन्ही हात. तांब्याचं गंगाळ यमुनेचं पाणी अंघोळ करण्यास, तांब्याचं गंगाळ यमुनेचं पाणी अंघोळ करण्यास, तुळस माता मा प्रतिवता उभी गंगणात, तुळस माता मा प्रतिवता उभी गंगणात, घालते पाणी जोडीते दोन्ही हात, घालते पाणी जोडीते दोन्ही हात. चांदीचे पाट केशरी भात देवाला जेवण्यास, चांदीचे पाट केशरी भात देवाला जेवण्यास, देवाला जेवणास आणि बाई बाई देवाला जेवण्यास. तुळस माता मा प्रतिवता उभी गंगणात, तुळस माता मा प्रतिवता उभी गंगणात, घालते पाणी जोडीते दोन्ही हात, घालते पाणी जोडीते दोन्ही हात. चंदनाचे पाट पाची पक्वान्नाचं ताट, चंदनाचे पाट पाची पक्वान्नाचं ताट, माझ्या ग विठ्ठलाला जेवणात, माझ्या ग विठ्ठलाला जेवणात. तुळस माता मा प्रतिवता उभी गंगणात, तुळस माता मा प्रतिवता उभी गंगणात, घालते पाणी जोडीते दोन्ही हात, घालते पाणी जोडीते दोन्ही हात. सपरी पलंग रेशमाची गादी देवा तुम्हा आरामास, सपरी पलंग रेशमाची गादी देवा तुम्हा आरामास, देवा तुम्हा आरामास, अव देवा तुम्हा आरामास.
तुळस माता मा प्रतिव्रता उभी अंगणात. तुळस माता मा प्रतिव्रता उभी अंगणात. घालते पाणी जोडीते दोन्ही हात. घालते पाणी जोडीते दोन्ही हात. तुळस माता मा प्रतिव्रता उभी अंगणात. तुळस माता मा प्रतिव्रता उभी अंगणात. घालते पाणी जोडीते दोन्ही हात. घालते पाणी जोडीते दोन्ही हात. तुळस माता की जय.